श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात दत्त जयंती उत्साहात मान्यवरांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचा शुभारंभ देखील करण्यात आला. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग, नदिवेस नाका, इचलकरंजी येथे श्री गुरुदत्त जयंती उत्सव उत्साहात संपन्न झाला. श्री दत्त जयंती सोहळ्यावेळी हजारो भाविक सेवेकरी यांनी सेवा केंद्रात उपस्थिती लावली होती. मान्यवरांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचा शुभारंभ देखील करण्यात आला. दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग, नदिवेस नाका, इचलकरंजी यांच्या वतीने श्री दत्त जयंती निमित्त अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या कालावधीत श्री गुरुचरित्र पारायण, अखंड नामजप, यज्ञयाग सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सोमवारपासून श्री गुरुचरित्र पारायण तसेच दररोज एक याप्रमाणे श्री गणेश याग, मनोबोध याग, श्री चंडी याग, श्री गीताई याग, श्री स्वामी याग, श्री रुद्र याग, श्री मल्हारी याग संपन्न झाले. तसेच सप्ताह कालावधीत संपूर्ण दिवसभर महिलांचे तर रात्रभर पुरुष सेवेकरी यांचे वतीने अखंड प्रहरेची सेवा करण्यात आल्या. गुरुवारी चार डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकोणचाळीस वाजता श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या सुविद्य पत्नी सौ रुपाली रवींद्र माने यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. दरम्यान सेवा केंद्र परिसरातील विविध विकास कामांचा शुभारंभ देखील यावेळी करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल आवाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, केंद्रप्रमुख रमेश चिरगुरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.